आकृतीत दिलेल्या माहितीवरून क्यू पी काढा. तर आपल्याला त्रिकोण एम एन पी दिलेला आहे. एन क्यू हा कोन एम एन पीचा काय आहे? कोन दुभाजक आहे. म्हणजे कशाने सोडवावं लागेल? त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयाने. तर त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचा प्रमेय काय आहे? कोन तयार करणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू यांचं गुणोत्तर कसं असते? सारखं असते. तर म्हणजे कसं लिहावं लागेल? कोन तयार करणाऱ्या बाजू कोणत्या आहे? एम एन आणि एन पी. तर एम एन भागीला एन पी आणि विभाजन होणाऱ्या बाजू एम क्यू आणि क्यू पी, तर एम क्यू भागीला क्यू पी. तर हे जे गुणोत्तर आहे हे कसं राहणार आहे? सारखं राहणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला किमती ठेवावं लागेल. एम एनची किंमत आहे पंचवीस, एन पीची किंमत आहे चाळीस is equal to M क्यूची किंमत आहे चौदा आणि क्यू पी आपल्याला काढायचा आहे. तर मग इथे काय करावं लागेल? तिरपा गुणाकार, म्हणजे पंचवीस गुणिला क्यू पी बरोबर चौदा गुणिला चाळीस. आता गुणाकारातली संख्या कुठे येईल? भागाकारात, म्हणजे चौदा गुणिला चाळीस भागीला पंचवीस. आता इथे पाचचा भाग जातो, पाचा पाचा पंचवीस, पाचा आठ चाळीस. आता क्यू पी बरोबर चौदा आणि आठचा गुणाकार होईल एकशे बारा भागीला पाच, आणि मग एकशे बाराला पाचने भागितलं तर किती येईल? बावीस पॉईंट चार, म्हणजे क्यू पी बरोबर बावीस पॉईंट चार.